नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आता सर्व महिलांना केवायसी करावी लागणार आहेत. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सर्व महिलांना आता ई-केवायसी ही करावी लागणार आहे. शासनाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचं जे अधिकृत पोर्टल आहे, तर या पोर्टलवरती, या वेबसाईटवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. म्हणजे मित्रांनो, आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे इथून पुढे लाभ मिळवायचा असेल, पैसे मिळवायचे असेल, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी आता ही करावी लागणार आहे. तुम्हाला ई-केवायसी करण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवरती येऊन तुम्हाला ही ई-केवायसी करायची आहे. या साईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला इथं क्लिक करून तुम्ही ई-केवायसी करू शकता. तुम्ही तुमच्याच मोबाईलवरून घरी बसल्या आता ऑनलाईन ई-केवायसी ही सुद्धा करू शकतात. परंतु मित्रांनो, अजूनपर्यंत ही ई-केवायसी अजून सुरू झालेली नाहीत. आपण जर यावरती क्लिक केलं तर इथं सध्या एक एरर येत आहेत. मित्रांनो, वेबसाईटचं अजून काम सुरूच आहे. ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेस इथं ई-केवायसी ही सुरू होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ई-केवायसी कशी करायची आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ई-केवायसी करावी लागणार आहे, याची संपूर्ण माहितीचा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. ज्यावेळेस वेबसाईट सुरू होईल, सुरळीत सुरू होईल, त्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवू आणि तुम्ही तो व्हिडिओ बघून त्या पद्धतीने तुमची घरी बसल्या तुमच्याच मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ई-केवायसी ही करू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा.